आपल्यासोबत आमदार संदीप क्षीरसागर. तर काय सांगाल, ज्या पद्धतीने हत्याची घटना घडली त्यानंतर जे आहे ते Santosh Deshmukh यांच्या पत्नी आज असं म्हणत की पवनचक्कीचा वाद झाल्यानंतर Santosh Deshmukh यांच्या मनात भीती होती, त्यांना जे ते वारंवार कॉल यायचे, ते लातूरला गेले तेव्हाही कॉल आले, मसाजोग होते तेव्हाही कॉल आले, ते नेमके कॉल कोणाचे होते अशी शंका त्यांनी उपस्थित केली.
हे बघा, हे तपासाचा जो भाग आहे, मी सुरुवातीपासून सांगतोय की हा पूर्ण मोबाईलचे सी डी आर जर काढले, संतोष अण्णा देशमुख आता त्यांचं तुम्ही जे त्यांचे घरचे बोललेले आहेत तुमच्याकडूनच मी ऐकतोय, जर त्यांना फोन येत असतील तर त्यांच्या त्या अजूनसुद्धा त्या त्यांच्या मोबाईल सिम कार्डवरती ते नंबर असतील. हा गुन्हाच तिथून निघेल. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काय तुम्हाला सांगतो मी, एक तर ते जसं म्हणतात की त्यांचा मोबाईलचा सी डी आर जो आहे किंवा त्यांच्या घरच्यांचा आहे, ज्यांचे ज्यांचे फोन आले, आणि मूळ पोलीस प्रशासनाचा एक पूर्ण सी डी आर जर काढला एस पी ऑफिसपासून डी वाय एस पीपासून तर तो पोलीस त्या स्टेशनपर्यंत हा या मर्यादित गुन्ह्यामध्ये तर तपास पूर्ण मोकळा होऊन जाईल. तो कुणी कुणाला दम दिला, कुणी कसं कुणाला का त्रास देत होतं, कुणी कुणाला टॉर्चर करत होतं, तुमच्या लक्षात आला विषय. म्हणून त्यांनी जी मागणी केली ती रास्त मागणी.
म्हणजे सहा तारखेला पवनचक्कीचा वाद झाला, तिथं बाचाबाची झाली आणि नऊ तारखेला हत्या झाली, म्हणजे साधारणपणे तीन दिवस जे आहे ते त्यांना कॉल येत होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनात भीती होती असं त्यांनी सांगितलं.
मी त्याच्यावरतीच बोलतो, पण त्यांचं तीन नाही बाबा, त्यांचे महिना दीड महिन्याचे त्यांचे रेकॉर्ड तपासले पाहिजे. कोण त्यांना वारंवार, तर त्यांचं भाऊ पण जे म्हणतात ते, तर ते हाच विषय की मी सुद्धा किती जणांना कॉल केले, माझे सी डी आर तपासली नाही, मला चौकशीला बोलवलं नाही, हाच तो विषय होता. म्हणजे त्यांची मागणी रास्ते.
लक्ष्मण हाकेंना एक फोन आलाय, त्या त्यांनी जे सोशल मीडियावर टाकलाय आणि मराठा बोलतोय म्हणून लक्ष्मण हाकेंना धमकी दिली असं लक्ष्मण हाके म्हणतात.
नाही, मी काही ती बघितला नाही कॉल, काही विषय तो नाही, पण हा मी सुरुवातीपासून म्हणतोय ह्या या कुटुंबाच्या विषयामध्ये सुरुवातीपासून जे काही लोक रस्त्यावरती गेल्या महिना दीड महिन्यापासून उतरतात, हे सर्व जातीचे लोक उतरतात. म्हणून ह्या हा काही कुणी राजकीय नाही, कुण्या एका जातीचं नाही, सर्वच समाज तुम्ही बघितलं असेल की सगळेच समाज उतरतात.
आपण बघितलं तर धनंजय देशमुख असतील, वैभवी असेल, सातत्याने जे आहे ते तपासाची मागणी करतायत, म्हणजे तपास काय केला ही माहिती द्यावी अशी मागणी करत, मात्र त्यांना माहिती मिळत नाही.
काय आहे, मी पहिल्यांदा सुरुवातीला आमदार म्हणून त्या गावात आलो होतो ना, तर त्या कुटुंबावरती आणि त्या गावामध्ये एवढी भीतीचं वातावरण होतं की असं मन मोकळेपणाने असं म्हणजे बोलायचं काय आहे असं काय नाही, असं द बोलून बोलून जे मास्टर माइंड जे सांगतोय मी, त्यांचे नाव होते मला सांगत होते, मी जाहीर म्हणजे मला अरे तुम्ही हे करू नका ना, असं घाबरू नका म्हणलं.
मग त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आल्या. पण आता जेव्हा जसे जसे लोक त्यांच्याकडे भेटायला येतात, किंवा मी असं विरोधी बाकावरती नाही, पण सत्ताधारी पक्षातले पण आमदार अधिवेशनात बोललेत किंवा गावाला भेटी करायला आलेत तिथं, ते सुद्धा हे त्यांची हीच मागणी. मग त्यांना कुठेतरी धीर आला आणि ते आता बोलतात. आणि परत त्यांचं आता जी काही मी हे झाल्यानंतर चर्चा थोडंफार गावातल्या लोकांशी केली तर त्यांचं ते मग निमरोप की उद्या लगेच जामीन झाली, कारण का आत्तापर्यंत फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तीनशे दोनच्या कट कारस्थानमध्ये नाही. मग परत सुटल्यानंतर परत म्हणजे आता दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा जेव्हा तिथं पवारसाहेब आले तेव्हा तिथं मी चर्चा लोकांची ऐकत होतो, तिथं ह्यांचीच लोक तिथं दादागिरी किंवा दम देत होते. मग ही सुटल्यानंतर परत त्रास होईल का ही त्यांची काळजी आहे आणि ती रास्त आहे.
अ, धनंजय देशमुख बोलताना असं माहीत की अ, व्हॉट्सअपवर असेल, फेसबुकवर असेल, अ, असे काही स्टेटस येतात, अशा काही पोस्ट येतात की देखो देखो आगे क्या होता है, त्यामुळे जे ते देशमुख कुटुंबाच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले.
झालंय हे प्रकरण झाल्यानंतर पण म्हणजे फेसबुक आपलं व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवलं, बाप तो बाप रहेगा, हे ठेवलेले आहेत ना.
आता पण चालू आहे म्हणतात.
मग त्यांची मागणी रास्त ना. त्यांना आज पोलीस प्रशासनाकडे आज एस पी साहेबांना मनोज जरांगे पाटील बोलल्यानंतर ते कुटुंब त्यांचं त्यांचे भेटायला जाणार, काय चौकशी चालू आहे काय नाही आणि त्याच्यामध्ये काय कमतरता आहे ती सांगा म्हणजे त्यांना.
अ, निश्चितच हे आपण जर बघितलं तर हे होते अ, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर ज्यांनी आपल्याशी संवाद साधला आहे. कॅमेरा पर्सन विनोदसह Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.